करवीर तालुक्यातील धोंडेवाडी या गावामध्ये सर्व शिक्षा अभियान आणि पेयजल योजनेसह विविध योजना राबवण्यात आल्या. मात्र या योजनांच्या अंमलबजावणीमध्ये आणि विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालाय. बहुतांश विकास कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. याबाबत पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागाकडे वारंवार पाठपुरावा करूनही त्यांनी दुर्लक्ष केलंय. त्यामुळे प्रशासनाचा निषेध करत 26 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. करवीर तालुक्यातील धोंडेवाडी गावासाठी सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत 20 लाख रुपये, पेयजल योजनेसाठी 43 लाख रुपये आणि 15व्या वित्त आयोगातून विकास कामांसाठी 8 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला. त्यातून 2018 ते 2023 या कालावधीत विविध विकास कामं करण्यात आली. मात्र बहुतांश विकास कामं अत्यंत निकृष्ट दर्जाची झाल्याचा आरोप खंडू नलवडे, कृष्णात नलवडे, राजाराम नलवडे, महेश नलवडे, भिकाजी नलवडे यांच्यासह ग्रामस्थांनी केलाय. याबाबत जिल्हा परिषद, पंचायत समितीकडे पाठपुरावा आणि उपोषण करूनही जिल्हा परिषदेनं या विकास कामांची साधी चौकशी केलेली नाही. त्यामुळे जिल्हा परिषदेचा निषेध करत 26 जानेवारीला आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा खंडू नलवडे यांनी दिलाय.
धोंडेवाडी गावामध्ये कमीत कमी 75 लाखाचा निधी मंजूर केला होता. सर्व शिक्षण अभियान 20 लाख, पेयजल योजना 43 लाख आणि 14वा ते 15वा वित्त आयोग असा 8 लाख, टोटल 75 लाखाचा निधी होता. तो निधी त्यांनी निकृष्ट दर्जाची, एकदम खालच्या दर्जाची कामं करून त्यांनी विकास केला असा दावलेला आहे. त्याचा वारंवार आम्ही चौकशी अहवाल मागवला असता, चौकशी करून आम्हाला अहवाल मागवला असता त्यांनी दिलेला नाही. म्हणून आम्ही अनेक ठिकाणी उपोषण पंचायत समितीला बसलो, जिल्हा परिषदेला बसलो, तरीही आमची दाद घेतली नाही. त्याच्यामुळे आम्ही 26 जानेवारीला आत्मदहनाचा इशारा देत आहे. त्याला प्रशासन जबाबदार सर्व आहे.